तुमची त्या हे
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा मायाकानगर विटा या ठिकाणी पोचलेलो आहे. तर आता बघा एक महत्त्वाचा विषय आहे. आज एका किचनमध्ये एक साप त्यांना दिसून आला होता. तर बघा की सर्वांना नम्रतेची विनंती आहे, कायम अखंड सावधान असावं, लक्षात घ्या. तर बघा की गॅसची शेगडी आपण या ठिकाणी टाकी दिसते आपल्याला. तर भरपूर सामान आहे याच्या ठिकाणी आणि यातच आपल्याला हा साप दिसतोय. तर बघा तुम्हाला दिसतोय का, मी तुम्हाला बाहेर काढून दाखवणार आहे. तर बघा की कशा पद्धतीने तो आतमध्ये जाऊन बसलेला आहे. आपण थोडंसं त्याला बाहेर घेतोय. तर बघा कशा पद्धतीने आपण बाहेर घेतोय. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका, कारण किचन खट्ट्याखाली एवढा मोठा नाग आहे बघा, तो आपल्याला थोडीशी त्वचा त्याची दिसलेली आहे. तर त्याला आता आपण बाहेर कशा पद्धतीने घेतोय तर तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी तो बसलेला आहे. तर थोडंसं आपण साहित्य बाहेर घेतल्यानंतर तो आपल्याला दिसलेला आहे. तर बघा तो कशा पद्धतीने आपल्याला वॉर्निंग वगैरे देतोय आपण बघणार आहे. आणि तो बघा कशा पद्धतीने आपल्याला वॉर्निंग वगैरे देणार आहे. आपण त्याला बाहेर कशा पद्धतीने घेतोय बघा तुम्ही. तो बघा आपण कशा पद्धतीने त्याला पकडतोय. संपूर्ण माहिती घ्यायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका मित्रांनो. किचन खाटीखाली अतिशय विषारी असणारा स्पेक्टिकल्ड कोबरा म्हणजेच भारतीय नाग हा जातीचा साप आहे बघा, आणि अतिशय विषारी असतो. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीमवरती अटॅक करतं. बघा की सामान वगैरे घेताना किंवा फळे वगैरे आपण घेत असेल तर तो घातक ठरू शकतो आपल्याला. बघू शकताय तो कशा पद्धतीने आपल्याला वॉर्निंग वगैरे देण्याचा प्रयत्न करणार आहे, फणा वगैरे दाखवणार आहे. तर तो सावलीकडं बघून थोडासा अट्रॅक्ट होत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने बघतोय आपण त्याला थोडंसं बाहेर घेणार आहे आणि बाहेर घेऊन त्याला आपण पकडतोय. बरं बरं हां. तर आपण त्याला थोडंसं मैदानात घेतोय, मैदानात घेऊन त्याला आपण पकडणार आहे बघा मित्रांनो.
हे साईडला सारखं रे.
घाबरू नका, घाबरू नका. तो कशा पद्धतीने पळतोय बघा. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अहो घाबरू नका.
हा चला की बाहेर.
ए तू जा की.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला पकडलेला आहे. तर तो पूर्णपणे विषारी असणारा साप आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. तर बघा मित्रांनो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला असे साप येत असतात, तर तो फणा वगैरे जास्त दाखवत नाही. तर फणा न दाखवण्याचं कारण कसं असतं की ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच वेळेला तो साप फणा वगैरे दाखवत असतो. त्याला अजून काय धोका वाटत नाही आपल्यापासून, त्यामुळं तो बऱ्यापैकी फणा आपल्याला दाखवत नाही. आता कारण काय असतं की बघा की ज्या वेळेला त्याला स्वतःबद्दल भीती वाटते त्याच वेळेला तो आधी वॉर्निंग देत असतो फणाला दाखवून. आणि जर त्याला भीती जर आपल्यापासून नाही वाटली तर तो वॉर्निंग वगैरे फणा वगैरे काय दाखवत नसतो. आता फणा न दाखवला तरी पण सापाला आपल्याला त्वचेवरून ओळखता येतं. आता त्वचा जर बघितली त्याची तर गहू चिटकवण्यासारखी त्वचा असते, म्हणून या सापाला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय असतो की साप जर समजा आपल्या घरामध्ये घुसला तर तो आपल्याला चावण्यासाठी आलेला नसतो, तर तो शिकारीच्या शोधामध्ये, खाद्याच्या शोधामध्ये आलेला असतो. आणि त्याला जर आपण वाट दिली तर तो निघून जात असतो. तो कोणत्याही प्रकारचा आपल्याकडून बदला वगैरे घेत नसतो, लक्षात घ्या. कारण सापाची मेमरी ही लॉंग टर्म मेमरी नसते, शॉर्ट टर्म मेमरी असल्यामुळं सापांच्या 15 मिनिटाच्या वर काही लक्षात राहत नसतं. समजा आपला चुकून त्याला धक्का लागला, पाय पडला तर तो पळून जात असतो, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तो परत बदला घ्यायला कधी सुद्धा येत नसतो. बघू शकताय आपण त्याला कशा पद्धतीने पकडलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नये, कारण कसं असतं की सापांच्या विषयी आपल्याला माहिती नसेल आणि चुकून जर एखाद्या वेळेला साप चावला तर जीवाला धोका होऊ शकतो. तर बघा मित्रांनो की त्याच्या पाठीमागची जी डिझाईन आहे त्याच्या खाली सुद्धा अजून एक आपल्याला पुसाट डिझाईन दिसत्या, ती सुद्धा आपल्याला बघायची आहे. तो फणा जास्त दाखवत नाही कारण याचा स्वभाव मूळचा शांत असल्यागत वाटतोय आपल्याला, त्यामुळे तो स्वभाव वगैरे काय दाखवत नाही. आपल्याला त्याला थोडंसं फणा वगैरे कसा काढतोय बघायचा आहे, कारण फण्याच्या खालच्या बाजूला सुद्धा एक वेगळी डिझाईन आपल्याला बघायला मिळते या ठिकाणी.
लय बघ बघायला
तर तो फणा दाखवत नाही, त्यामुळे थोडंसं आपल्याला
दाखवतोय
फणा दाखवतोय, परंतु थोडंसं जास्त दाखवला पाहिजे. आणि पाठीमागच्या बाजूला थोडंसं फण्याच्या पण वरच्या बाजूला तो दाखवतोय का आपल्याला बघायचं थोडंसं. तर बघा मित्रांनो, सापांना पकडणे ही एक कला असते, प्रशिक्षण असतं त्याबद्दल.
मोबाईलवर.
जर प्रशिक्षण नसेल तर अजिबात सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, मी वारंवार सांगत असतो बघा. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 75 जाती आहेत बघा, आणि त्यातल्या 53 बिनविषारी आहेत आणि 22 विषारी आहेत, आणि त्यातल्या पण
चांगलं की नाही?
ती बाटली दे.
माणसाच्या संपर्कात येणाऱ्या 4च आहेत बघा, लक्षात घ्या.
तर माझ्या आडवं इकडं आलता. होय.
बघू शकताय कशा पद्धतीने तो दिसतोय. तर त्याला आता आपण पकडूया.
ना.
बरणी कुठे हो? हा द्या, बरणी द्या मला.
याची काय बदली नाही.
तो जास्त फणा दाखवत नाही बरं का आपल्याला, म्हणजे की त्याला आपल्यापासून धोका वाटलेला नाही म्हणून तो फणा दाखवत नाही. आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून घेतोय.
या की बघायला
तर बघा पूर्ण हातापर्यंत येतोय, परंतु तो चावण्यासाठी येत नसतो, त्यामुळं
ए झाकण कुठे आहे त्याचं?
झाकण कुठे ठेवलंय? ते काय तिथं आहे टेबलावर. शांत राहा, शांत राहा. तर बघा, आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय आणि त्याला पकडून लगेचच निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे.
आज टेबलावर काय टोपण.
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel subscribe करायला विसरू नका.
मामीच्या इथं असते बघा तो साप. खळग्यात.
बघा, दिनेश यादव यांचं मनापासून धन्यवाद. त्यांच्या घरामध्ये आपण हा साप पकडलेला आहे मायाक्का नगरला, सांगली रोडला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तर बघा मित्रांनो की थोड्याच वेळापूर्वी आपण पकडलेला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग हा साप बघा
जय श्रीराम.
किचन कट्ट्याच्या खाली पकडला होता बघा आपण. तर तो आता आपण सोडतोय बघा निसर्गाच्या सानिध्यामध्ये. अगदी हिरवगार गवत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर तो साप कशा पद्धतीनं नैसर्गिक अधिवासामध्ये निघून जातोय ते तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहू शकता. तर बघा मित्रांनो, अतिशय
जय श्रीराम.
चपळतेनं तो आपल्या नैसर्गिक अधिवासामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो की सापांच्या विषयी माहिती तुम्हाला जर हवी असेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल अशी अपेक्षा करतो आणि तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.